ओम श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गुरुदेव दत्त. श्री Dattvijay ग्रंथातील अध्याय दोनचा आज मराठी सार आपण पाहणार आहोत. तरी प्लीज शेवटपर्यंत नक्की पहा, कारण हा तुमच्या जीवनाला नवीन वळण, नवीन दिशा आणि तुमच्या जीवनात नवीन आशा घेऊन येणारा व्हिडिओ आहे. तरी व्हिडिओ नक्की पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आज आपण Dattvijay ग्रंथाचा अध्याय दुसरा वाचन आणि अर्थासह समजून घेणार आहोत. वाचन या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण टाकलेलं आहे, तरी नक्की ऐका. आज आपण अर्थ पाहणार आहोत. डोळे बंद करा आणि मनात शांत म्हणा, श्री गुरुदेव दत्त. Dattvijay ग्रंथाचा हा दुसरा अध्याय फक्त कथा नाही सांगत, तर देव कोण आहे, गुरु कोण आहे आणि आपण कोण आहोत याचा गूढ अर्थ उलगडतो. या अध्यायात दत्तावताराचा खरा उद्देश, त्रिमूर्ती तत्वाचा गहन अर्थ आणि गुरुकृपेचे स्वरूप अत्यंत सोप्या शब्दात समजावलेले आहे. हे पारायण मनापासून शांतपणे आणि श्रद्धेने ऐका, कारण या शब्दामध्ये फक्त अर्थ नाही तर गुरुकृपेचा, दत्तकृपेचा अनुभव दडलेला आहे. या अगोदरचेही Dattvijay ग्रंथ तसेच गुरुचरित्र ग्रंथाचे आपण प्रत्येक अध्यायाचे सविस्तर अर्थ आपल्या चॅनलवर टाकलेले आहेत. तरी प्लीज प्लेलिस्टमध्ये जाऊन आपल्या चॅनलला व्हिजिट द्या आणि नक्कीच तुम्हाला नवीन ऊर्जा देणारे हे अध्याय ग्रंथ आहेत, तरी नक्की ऐका. चला तर मग श्रद्धा, संयम आणि भक्तीने या पवित्र प्रवासाला सुरुवात करूया. ओम श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गुरुदेव दत्त. मुद्दा आपण सर्वात अगोदर पाहूया की दत्तावतार का झाला. या अध्यायात सांगितलं आहे की संसारात माणूस अज्ञान, अहंकार, लोभ, मोह यात इतका अडकला की त्याला स्वतःचं खरे स्वरूप विसरायला लागला आहे. कारण माणूस स्वतःच्या संसारात खूप अडकून राहिलेला आहे. लोक देव शोधत होते पण स्वतःकडे पाहायला तयार नव्हते. तेव्हा त्रिमूर्तींनी विचार केला, या जीवाला बाहेरचा देव नव्हे तर मार्ग दाखवणारा गुरु हवा. म्हणूनच ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे तिन्ही एकत्र येऊन दत्त म्हणून अवतरले.
आता आपण पाहूया की त्रिमूर्ती तत्वाचा अर्थ काय आहे. अध्याय दोन स्पष्ट सांगतो की ब्रह्मा म्हणजे सृष्टी निर्माण करणारी शक्ती आहे. ब्रह्मा म्हणजे सृष्टी निर्माण करणारी शक्ती आहे. हे सर्व देवानेच तयार केलेले आहे. विष्णू म्हणजे सृष्टी टिकवणारी शक्ती आहे. निर्माण करणाराही तोच आहे आणि सृष्टी टिकवणाराही तोच आहे. महेश म्हणजे सृष्टीचा लय करणारी शक्ती. ही तिन्ही शक्ती वेगळ्या वाटतात, पण तत्व एकच आहे. जसं पाणी, बर्फ आणि वाफ रूप वेगवेगळे आहेत, पण तत्व मात्र एकच आहे. तसंच देवांची नावं वेगळी, पण परमतत्व एकच आहेत. दत्त म्हणजे त्या एकत्वाचा साकार रूप आहे. आता आपण पाहूया की दत्त वेगळा देव नाही, ते कसं ते जाणून घेऊयात. या अध्यायात फार महत्त्वाची गोष्ट सांगितलेली आहे. दत्त हा कुठलाही वेगळा देव नाही. दत्त म्हणजे परमब्रह्मा, जे भक्तासाठी साकार झाला आहे. जो दत्ताला समजतो तो सर्व देवांना समजतो आणि जो दत्ताला नाकारतो तो स्वतःच्या आत्म्यालाच दूर करतो. मुद्दा चार मध्ये पाहूयात की आपण गुरु म्हणजे नेमकं कोण असतं, गुरु का करावा, गुरु म्हणजे नेमकं कोण, गुरु आपल्या जीवनात कसे नवीन आपल्या जीवनाला आधार देणारे, मूळ म्हणजे आपल्या आयुष्याला दिशा देणारे गुरूंचं काम कसं असतं, गुरु नेमकं कोण असतात हे पाहूयात. अध्याय दोन मध्ये गुरूंचा खरा अर्थ दिला आहे. जो अज्ञानाचा आधा अंधार दूर करतो, जो आपल्या शिष्याचा आधार दूर करतो तोच खरा गुरु. गुरु म्हणजे चमत्कार करणारा नसतो. गुरु म्हणजे आपल्याला आपल्याकडे घेऊन जाणारा असतो. दत्त हेच आदी गुरु आहेत. ते बाहेरून संतासारखे दिसतात, पण आतून आत्मज्ञान देतात. मुद्दा पाच मध्ये आपण पाहूयात की दत्त साकारही आहेत, निराकारही आहेत. या अध्यायात सांगितलं आहे की जो दत्ताला फक्त मूर्तीत पाहतो तो अर्धवट समजतो आणि जो दत्ताला स्वतःच्या अंतःकरणात पाहतो तो पूर्ण समजतो. दत्त मूर्तीतही आहेत, नामातही आहेत आणि भक्ताच्या श्वासातही आहेत.
मुद्दा सहामध्ये पाहूया की भक्तांसाठी अध्याय दोनचा संदेश काय आहे. अध्याय दोन आपल्याला शिकवतो की देव दूर नाही, गुरु दूर नाही, दत्त दूर नाहीत. आपण जिथे आहोत तिथेच दत्त आहेत. फक्त पाहायची दृष्टी हवी. आपण सगळे देव शोधत फिरतो, पण कधी स्वतःकडे पाहिलंय का? अध्याय दोनचा निष्कर्ष मिळतो की Dattvijay ग्रंथाचा दुसरा अध्याय आपल्याला सांगतो की देव मागायचा नसतो, देव समजून घ्यायचा असतो. आणि जेव्हा दत्त समजतात तेव्हा आयुष्य बदलायला सुरुवात होते. हे होते Dattvijay ग्रंथ अध्याय दुसऱ्याचं सविस्तर मराठी अर्थ. जर हे शब्द तुमच्या मनाला स्पर्श करून गेले असतील तर समजा दत्तकृपा झाली आहे. ओम श्री गुरुदेव दत्त.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा, म्हणजेच असेच भक्तिमय व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आपल्या चॅनलवर सर्व गुरुचरित्र, Dattvijay ग्रंथाचे तसेच भक्तिविजय ग्रंथाचे पूर्ण भागवत भगवद्गीता या याचेही अर्थ, पारायण असे व्हिडिओ टाकलेले आहेत. तरी प्लीज नक्की आपल्या चॅनलला व्हिजिट द्या आणि असाच आपल्या चॅनलला सपोर्ट करा आणि नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.